कर्म की आणखी काही, हार्दिक पांड्यानं रोहितच्या खांद्यावर जबाबदारी देत भर सामन्यात घेतली माघार. बुधवारी मुंबई इंडियन्स विरुद्ध सनराईज हैदराबाद यांच्यात सामना रंगला होता. या सामन्यात मुंबई इंडियन्सच्या एकतीस रन्सने पराभव झाला. यावेळी सनरायझर्स हैदराबादने दोनशे सत्याहत्तर असा I P एलच्या इतिहासातील सर्वाधिक स्कोअर उभारला. याला प्रत्युत्तरात मुंबई इंडियन्सनेही चांगलीच फलंदाजी केली, मात्र त्यांना विजय मिळवता आला नाही. मुंबईच्या गोलंदाजांना एस आर एच्या फलंदाजांनी चांगलंच चोपलं. यावेळी मैदानात एक वेळ अशी आली की रोहित शर्मालाच कमान हातात घ्यावी लागली होती. हार्दिक पांड्याच्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्सच्या गोलंदाजांनी सीझनच्या दुसऱ्या सामन्यात अत्यंत खराब कामगिरी केली होती. हैदराबाद टीमने वीस ओव्हर्समध्ये दोनशे सत्याहत्तर रन्स केले. I P L दोन हजार चोवीस सीझनमध्ये कर्णधार म्हणून hardik pandya सलग दुसऱ्या सामन्यात पूर्णपणे फ्लॉप ठरला. या सामन्यादरम्यान परिस्थिती अशी उद्भवली होती की हार्दिकला काही समजेनासं झालं. तेव्हा त्याने टीमचा माजी कर्णधार रोहित शर्माची मदत घेतली. यानंतर हिटमॅनने जबाबदारी स्वीकारून फिल्डिंग सेट केली. रोहितने हार्दिकला बाउंड्री लाईनवर पाठवलं. मुंबई इंडियन्सच्या दुसऱ्या सामन्यात सनरायझर्स हैदराबाद टीम प्रथम फलंदाजीला आली. त्यानंतर त्यांनी आक्रमकपणे खेळण्यास सुरुवात केली. यावेळी अवघ्या अकरा ओव्हर्समध्ये स्कोअर एकशे साठ रन्सपर्यंत पोहोचला होता. यावेळी हार्दिक खूप अस्वस्थ दिसला. त्यानंतर तो रोहित शर्माचा सल्ला घेण्यासाठी गेला. यावेळी रोहितनेही कमान हाती घेत ज्याने हार्दिकलाच बाउंड्री लाईनवर पाठवलं. त्यानंतर सनरायझर्स हैदराबाद टीमच्या डावात रोहित सतत फिल्डिंग सेट करताना दिसला. पहिल्या सामन्यात हार्दिकने रोहितला पाठवलं होतं बाउंड्री लाईनवर. दरम्यान या सामन्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झालाय. यावरून चाहत्यांनी पहिल्या सामन्यात हार्दिक रोहित शर्मासोबत जसं वागला होता तसंच वागतोय असं म्हटलंय. गुजरात विरुद्धच्या सामन्यात हार्दिकने रोहित शर्माला बाउंड्री लाईनवर पाठवलं होतं. चाहत्यांना हार्दिकचं हे कृत्य अजिबात आवडलेलं नव्हतं. अशातच आता रोहित हार्दिक पांड्याला बाउंड्री लाईनवर जाण्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यानंतर चाहत्यांनी त्याला सोशल मीडियावर पुन्हा एकदा ट्रोल केलं आहे. कर्णधार आणि खेळाडू म्हणूनही हार्दिक फेल. दुखापतीनंतर बऱ्याच कालावधीनंतर मैदानात कमबॅक केलेल्या हार्दिक पांड्याला I P एलच्या सीझनमध्ये साजेसा खेळ करता आला नाही. यावेळी फलंदाजी आणि गोलंदाजी या दोन्हीमध्ये त्याला विशेष कामगिरी करता आलेली नाही. हार्दिकने सनरायझर्स हैदराबाद विरुद्धच्या सामन्यात चार ओव्हर्समध्ये शेहेचाळीस रन्स दिले. दुसरीकडे मोठ्या सनरायझर्स विरुद्ध पाठलाग करताना वीस बॉलचा सामना केल्यानंतर तो केवळ चोवीस रन्सच करू शकला. त्यामुळे कर्णधार आणि खेळाडू म्हणून हार्दिक फेल ठरताना दिसतोय. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.